नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात आपलं केबल नेटवर्कवरील आमचं हे local news channel act twenty. आता पाहूया काही महत्त्वाच्या घडामोडी. सर्वोच्च न्यायालयाने आरक्षणातील एस सी एस टीमध्ये वर्गीकरण करण्याचा जो निर्णय दिला आणि राज्य शासनाने त्यावर अंमलबजावणी करावी असे निर्देश दिले, त्याला विरोध करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्रने आज विभागीय आयुक्त कार्यालयासमोर जोरदार निदर्शन केली. न्यायालयाला असा कुठलाही अधिकार नसताना शासनाला तसे सांगणे म्हणजे जाती जातीत भांडण लावण्याचा हा प्रकार असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे.
मोदी सरकारचं करायचं काय? जातीवादी सरकारचं करायचं काय?
निकलो बाहर मकानों से, तुमने बोलना जंग लढो बेईमानों से. अरे निकलो बाहर मकानों से, जंग लढो बेईमानों से, जंग लढो बेईमानों से. अरे निकलो बाहर मकानों से.
मोदी सरकारचं करायचं काय? जातीवादी सरकारचं करायचं काय?
अरे निकलो बाहर मकानों से, जंग लढो बेईमानों से, जंग लढो बेईमानों से. अरे निकलो बाहर मकानों से.
सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आरक्षण वर्गीकरणाच्या तात्काळ अंमलबजावणीसाठी काल सकल मातंग समाजाच्या वतीने विभागीय आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. अनेक दिवसांची मागणी असताना सर्वोच्च न्यायालयाने त्याची दखल घेऊन एस सी एस टीतील वर्गीकरण करण्याचा निर्णय दिला, जो की अत्यंत महत्त्वाचा आहे, असं प्राध्यापक अंबादास सकट यांनी म्हटलंय. या निर्णयाची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे.
त्याच्यामध्ये काय सांगितलं की सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्यायाच्या माध्यमातून अशी लोककल्याणकारी समाज व्यवस्था निर्माण करावी की त्याच्यामध्ये प्रत्येक घटकाला प्रेरणा मिळेल आणि सुविधा, दर्जा आणि संधीची समानता मिळेल, असं घटनेतच सांगितलं.
याचा या वर्गीकरणाचा समाजाला कितपत फायदा होणार?
खूप फायदा होणार आहे. याच्यामध्ये गेली पंच्याहत्तर वर्ष हा माणूस वंचित आहे. हे अनेक जाती घटक आहे याच्यामध्ये, हा काही फक्त मातंग समाजच नाही तर अनेक जाती ज्या आहेत त्या आरक्षणापासून आतापर्यंत वंचित राहिलेल्या आहे, त्यांच्यापर्यंत ते पोहोचलं नाही. खरं म्हणजे राज्याचं काम होतं, हे न्याय आहे, रास्त आहे, संविधानाला धरून आहे, परंतु त्यांना तो निर्णय देता येत नव्हता, कारण पाच घटनापीठात जजेसच्या घटनापीठानं ते नाकारलं आणि पाच घटना जजेसच्या घटनापीठानं ते स्वीकारलं, त्यामुळे निर्णय देता येत नव्हता आणि म्हणून सात जजांचं घटनापीठ असावं असा असा त्यांनी कोर्टाला सांगितलं आणि त्याप्रमाणे कोर्टाने सात जजांचं घटनापीठ निर्माण केलं आणि त्यांनी एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निर्णय दिला की हे सगळं वैध आहे, अवैध याच्यामध्ये कुठल्याही अवैधता नाही आहे, याच्यामध्ये कुठल्याही तीनशे एक्केचाळीस कलमाचा भंग होत नाही, याच्यामध्ये चौदा, पंधरा आणि सोळा कलमाचं उल्लंघन होत नाही आणि म्हणून ते राज्याला हा अधिकार आहे, अशा प्रकारचा अधिकार राज्यांना दिलेला आहे. पूर्वी होता परंतु आता सुप्रीम कोर्टाने तो मान्य केला आहे आणि मग त्यांचं जे आता आरक्षण आहे हे आता ऑटोमॅटिकली लागू होईल. त्यांचं पूर्वी होतं तिन्ही राज्यामध्ये, पंजाबमध्ये होतं, हरियाणामध्ये होतं, आंध्रामध्ये होतं, त्यांचं ते सुरू होईल. परंतु इतर राज्यामध्ये अशा प्रकारची कुठलीही मागणी नव्हती, मागणी नव्हती म्हणलं
पण काही घटकांचा याला विरोध आहे, याकडे आपण कसं बघता?
विरोध त्यांचा खरं म्हणजे तो सगळा गैरसमजातून विरोध आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की चौदाव्या कलमाचा भंग होतो, पंधराव्या कलमाचा भंग होतो, तीनशे एक्केचाळीस मध्ये हस्तक्षेप होतो राष्ट्रपतीच्या अधिकारामध्ये, परंतु सुप्रीम कोर्टाने सांगितलं असं काहीही होत नाही. आणि पुन्हा त्यांचा असा आक्षेप आहे की हे अनुसूचित जातींचं जे एकत्रित एकत्रित समाज आहे याच्यामध्ये फूट पडत, पण तुम्हाला सांगतो याच्यामध्ये फूट पडण्याऐवजी उलट पक्षी हा सगळा समाज, सगळ्या जे जाती घटक आहे हे एकत्रित येतील आणि एकोप्यानं नांदतील. एक.
राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मंत्री संजय राठोड यांच्या संबंधाने केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी बंजारा समाज संघटनेच्या वतीनं आज तीव्र आंदोलन करण्यात आलं. बंजारा समाजासाठी संजय राठोड यांनी खूप चांगलं आणि भरीव असं काम केलंय, त्यामुळे त्यांच्याबाबत कोणी जर अपशब्द काढत असेल किंवा दूषण देत असेल तर त्याचा आम्ही योग्य समाचार घेऊ असा इशारा यावेळी देण्यात आला.
का असेना, काही पाच दहा योजना का असेना आज बंजारा समाजाच्या पदरात पडत होत्या. हे जातीयवादी काही लोकांना बघवत नाही म्हणून माननीय संजय भाऊ राठोड यांनी बदनाम करणे आणि पर्यायाने हे नेतृत्व संपलं म्हणजे बंजारा समाजाचा होणारा विकास थांबवणे हे एक मोठं षडयंत्र आहे. आज आताच घटना घडली, तुम्ही बघितलं असेल की लाडक्या बहिणीची खिल्ली उडवण्याच्या उद्देशाने वडेट्टीवार यांनी लाडका मंत्री म्हणून संजय भाऊ राठोड यांची या ठिकाणी अवमानजनक त्यांच्याविषयी बोललं. पाचशे कोटीचा भूखंड मंत्र्याच्या घशात घातला अशा प्रकारचं बेजबाबदार वक्तव्य या ठिकाणी वडेट्टीवार यांनी केलेलं आहे. हे भूखंड चॅरिटेबल ट्रस्ट जी रामराव महाराज यांच्या नावाने आहे त्या ट्रस्टला दिला गेलेला आहे आणि बंजारा समाजाच्या विकासाच्या उद्देशाने दिलेला गेला आहे. हे मागच्या तीस वर्षापूर्वीची मागणी होती, ती शासनाने आज पूर्ण केली. मी शासनाचे आभार व्यक्त करतो. दुसरं एक महत्वाचं, लाडक्या बहिणीचं जर यांच्या पोटामध्ये दुखत असेल, नुसतं सरकारचा विरोध करायचा असेल तर आमच्या समाजाचा आणि आमच्या मंत्र्याचा अपमान यांनी नाही करायला पाहिजे होतं, काहीतरी दुसरं माध्यम वापरायचं होतं. म्हणून या ठिकाणी विजय वडेट्टीवार यांचा मी या ठिकाणी निंदा करतो, त्यांचा या ठिकाणी मी निषेध व्यक्त करतो. आज प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा जिल्ह्यामध्ये हे आंदोलन होणार आहे आणि विजय वडेट्टीवार यांचं तोंड काळं केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
विजय वडेट्टीवारांनी जाहीर माफी माग
ठिकाणी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जोडो मार जोडो मारो आंदोलन केण्यात आलं आहे. याचं कारण असं की आज आमचे मंत्री नामदार संजय भाऊ राठोड यांनी जे बी विकास काम केलेलं आहे, बंजारा समाजाचं खूप मोठं असं काम, बंजारा समाजाला न्याय देण्यासाठी, बंजारा समाजाच्या हितासाठी, बंजारा समाजाला जे त्यांनी आज बेलापूरमध्ये जागा दिली आहे ती शासनाची जागा आहे आणि शासनाने आम्हाला दिलेली बंजारा समाजाला, त्या ठिकाणी बंजारा समाजाचा एखादी विद्यार्थी त्या ठिकाणी M P S C, U P S C कुठलंही शिक्षण घेणार आहे त्या ठिकाणी तो राहावा, त्या किंवा आमचे महंत जे समाजाचे जे लोक काही नोकरीसाठी जातात त्यांचं कुठे राहायची सोय पाहिजे पाहिजे, बंजारा समाज कुठेतरी एक झाला पाहिजे, अशा पद्धतीने त्या ठिकाणी एक बंजारा भवन असं बांधण्याचा आमचा संजय भाऊचा एक उद्देश आहे आणि या उद्देशाने ते समाजासाठी वारंवार झटतात. पण काही लोकांच्या पोटात दुख दुखल्यामुळे आज आमच्या भाऊवर हा जो आरोप करताय हे आरोप सर्वात चुकीचे आहे. तर मी या पद्धतीने विजय वडेट्टीवार साहेबांना सांगतो की तुम्ही जो आरोप केला आहे तो आरोप सर्व सर्वात चुकीचा आहे, तरी तुम्ही या संदर्भात बंजारा समाजाची माफी मागावी अशी मी एक त्यांना एक आवाहन करतो आणि थांबतो.
आपलं नाव?
माझं नाव केशव मानसिंग राठोड.
हे आज जोड्या जोडे मारो आंदोलन करण्यात आलं, काय सांगाल?
खऱ्या अर्थाने आमची जे बंजारा समाजाची अस्मिता आहे, हे आमचे विरोधी जे पण नेते असतील ते दुखवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यात आहे विजय वडेट्टीवार यांनी जी भा यांनी जे स्टेटमेंट दिलं आहे यांनी जे स्टेटमेंट दिले आहे ते बंजारा समाजाला दुखवणार आहे. कारण आमच्या समाजाचे जे एकमेव मंत्री आहेत यांच्याविषयी जे पण काही विरोधात बोलत आहे हे आम्ही आज सहन करून घेणार नाही. हे जर ते असं बोलत असतील तर त्यासाठी निषेध करण्यासाठी आज सगळा बंजारा बांधव आम्ही इथं जमा झालेलो आहोत. आणि लाडकी बहीण योजनेची जर खिल्ली उडवत असेल आणि त्या माध्यमातून आमच्या भावाची संजयजी राठोड यांची जर ते खिल्ली उडवत असेल तर याचा जाहीर निषेध आज आम्ही इथं सर्व बंजारा बांधव करत आहोत. आणि आपली राजकीय पोळी भाजवण्यासाठी हे विरोधी जर काही पण बोलत असेल तर बंजारा समाज हे खपून घेतला जाणार नाही. फक्त एक जातीय द्वेष निर्माण करण्यासाठी हे षडयंत्र चालू आहे असं मला वाटतं.
आपलं नाव?
माझं नाव सुरेखा महादेव चव्हाण.
विविध ठिकाणी काम करणाऱ्या कामगार कर्मचाऱ्यांना किमान वेतन कायद्यानुसार वेतन देण्यात यावं या मागणीसाठी जिल्हा कौशल्य विकास आणि रोजगार कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. सरकारी पातळीवरील अनेक ठिकाणी कामगारांना योग्य वेतन दिलं जात नाही अशा तक्रारी यावेळी मांडण्यात आल्या.
अजय पाटील जे उपोषणला बसलेले ते हिंदवी जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष आहे. त्याचप्रमाणे मी एक त्यांचा मावळा म्हणून हिंदवी जनक्रांती सेनेचा प्रदेश अध्यक्ष आहे लक्ष्मण सीताराम वैष्णव. तर आम्ही जे निवेदन ऑलरेडी सर्व सगळे सर्व कलेक्टर असन, विभागीय आयुक्त असन, सर्वांना निवेदन देऊन एम I D C या ठिकाणी रांजणगाव फाटा या ठिकाणी उपोषण स्थळी तेवीस तारखेपर्यंत आम्ही अल्टिमेटम दिलं की ज्या आमच्या मागण्या आहे कामगाराच्या, तर कामगाराच्या मागण्या अशा आहे का ऑलरेडी जो जी आर आपला आहे इथला त्यानुसार कामगाराला आठ घंट्याचं जे वेतन आहे तीस हजार रुपये पेमेंट पडतं ते देण्यात यावा आणि आठच घंटे ड्युटी असावी, कारण की तुम्ही बारा घंटे ड्युटी देता आणि वेतन जे येतं ते आठ घंट्याचं देता, तर ते सुधारणा करण्यात यावी, कारण की ऑलरेडी सुधारणा आहे. त्याचप्रमाणे समजून घ्या P F, E S I, D A हे सर्व सुविधा देण्यात यावी व तसेच महिलांना व पुरुषांना समान वेतन देण्यात यावं ही आमची मागणी आहे. त्यानंतर शेतकऱ्यासाठी समजून घ्या नदी जोड प्रकल्प असेल त्याच्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, ते निवेदन आम्ही दिलेले आहे. आजचं देखील आम्ही या ठिकाणी निवेदन देऊनच या ठिकाणी आम्ही ज हे जे रस्ता रोको नाही या ठिकाणी आम्ही निदर्शन करतोय. फक्त काय होतं तर चुकीच्या बाईट जातात, आम्ही निदर्शन करीत राहतो आणि कुठंतरी ते रस्ता रोको म्हणून देत्या.
करण्याचा प्रयत्न चालू आहे.
हे
शांततेच्या मार्गाने उपोषण चालू होतं, त्यांना घाटीत नेलंय, कसं बघताय या कारवाईकडे?
हा. तर आता माझी इच्छा आहे का आज दहावा दिवस आहे त्यांचा, एकोणतीस तारखेला समजा उपोषण मोडीत काढण्यात आलं एकोणतीस तारखेला व त्या ठिकाणी एक्का दुक्का काहीतरी अकरा बारा लोक होते, त्यांना उचलला अकरा लोकांना पोलीस स्टेशनला अटक केली. आम्ही रस्त्यावर उतरलो नव्हतो, कुठंच उतरलो नव्हतो, ते एक चुकीची बाईट गेली. त्याचप्रमाणे आज माझी इच्छा आहे का जे मार्ग ऑलरेडी कायद्यानुसार जी आर नुसार ऑलरेडी तुम्हाला फक्त अंमलात आणायची ऑलरेडी आहे, तर तेवढे अंमलबजावणी करून लवकरात लवकर अजय पाटलाची ही प्रकृती जी बिघडत आहे तर ती बिघडू नये. कारण की डॉक्टर संग माझं बोलणं बोलणं झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की बुवा त्यांचं कसं डोक्यावर सुजन वगैरे अशा काही परिस्थिती निर्माण होऊ शकते, त्याच्यामुळं या सरकारला किंवा या जे आहे गव्हर्नमेंट प्रशासन यांना विनंती राहील की लवकरात लवकर त्यांचं उपोषण सोडा सोडवण्याचा प्रयत्न करावा, त्यांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्या. माझं नाव लक्ष्मण सीताराम वैष्णव.
विभागीय आयुक्त कार्यालयासमोर मोजे तळेगाव तालुका भोकरदन जिल्हा जालना येथील उपसरपंच मागील दोन दिवसापासून विविध कामांच्या भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषी सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी या मागणीसाठी आपल्या चारचाकी वाहनात उपोषणाला बसले आहेत. सरपंचपती ग्रामपंचायतीमध्ये कामकाजात हस्तक्षेप करत असल्याबद्दल सरपंच असलेल्या पत्नीचे सदस्यत्व तात्काळ रद्द करावे व त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी उपोषणास बसलेल्या शेख वसीम शेख ख्वाजा यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितलं.
माझं नाव शेख वसीम, तळेगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मी ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच आहे. माझी मागणी ही आहे का ग्रामपंचायतमध्ये पंधरा वित्त चौदा वित्तमध्ये जे पण भ्रष्टाचार झालेला आहे त्याची चौकशीचा अहवाल मला देण्यात यावा. आणि सरपंचपती जे महिला सरपंच असताना तो चेअरवर येऊन बसतो, कामकाज बघतो, त्यांचं सदस्यपद रद्द करण्यात यावं ही माझी मागणी.
याबाबत आपण वरिष्ठांशी काही पत्रव्यवहार केला?
पत्रव्यवहार केला आहे, सी ओ मॅडमला केला आहे, बी डी ओ साहेबाला पण केला आहे. इथून काही आउटपुट निघलेलं नाही, मला भेटलेलं नाही.
काय उत्तर आहे?
हेच बघू, थांबा, चौकशी चालू आहे, चौकशीचा काही अहवाल देत नाही आहे मला. यामुळं मला ही पायरी निवडण्यात आली.
आपण आपण आरोप केले आहे चौदाव्या पंधराव्या वित्त आयोगाच्या बाबतीत भ्रष्टाचार झाला, हिचे आपल्याकडे पुरावे आहेत?
हो, भरपूर पुरावे आहेत. न काम झालेले, न काम दिसता त्याचे बिल काढण्यात आलेले.
किती किती आहे?
कमीत कमी त्याचे पंचवीस ते तीस लाखाचे ते बिल आहे. त्याच्यानंतर जलजीवन अंतर्गत जी योजना आमच्या गावामध्ये राबवण्यात आलेली आहे ती सगळं म्हणजे त्याच्यामध्ये इतकं भ्रष्टाचार झालेला आहे. पाईपची क्वालिटी, त्याच्यानंतर टॉकीचे का बांधकामाची क्वालिटी ही बोगस आहे.
आपण सुद्धा ग्रामपंचायत सदस्य आहात, बिल थांबवण्याचा प्रयत्न केला नाही?
केला आहे. त्याच्यानंतरही त्यांनी बिल काढून देण्या दिलं आहे इंजिनियर साहेबांनी. काही त्यांना काही त्याच्यामागं काही इन्कम दिली असेल म्हणून.
स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांचं काय म्हणणं?
बघू, चौकशी करू, याचा अहवाल तुम्हाला देऊ. याच गोष्टी, फक्त दुसरं काही नाही. उडवाउडवीचे उत्तर.
आजपर्यंत चौकशी अहवाल आपल्याला मिळाला?
नाही, काहीच नाही.
आज आपण जालना जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगरला आलात. आज आपल्या उपोषणाचा दुसरा दिवस.
दखल तर काही घेतली नव्हती, मीच जाऊन त्यांना हलवायचा प्रयत्न केला. जे झोपलेले होते त्यांना पाणी मारून उठवायचं काम मी स्वतः जाऊन उपोषण करता आतमध्ये गेलो.
काय उत्तर आहे?
त्यांनी काहीच नाही, बघू चौकशीसाठी आम्ही पत्र पाठवलेलं आहे, देऊ असं सांगून मला परत गेलो.
आपल्याला असं वाटतं?
नक्कीच जागी.
धन्यवाद. आपलं पूर्ण नाव?
माझं नाव शेख वसीम.
वर्षभर मेहनत करून आपल्या धन्याच्या कामात मोठा हातभार लावणाऱ्या बैलांना काल पोळ्याच्या निमित्तानं एका दिवसासाठी सन्मानाने पूजल्या जातं. बैलपोळा हा हिंदू सणातील प्राण्यांच्या प्रती आपली आदरभावना व्यक्त करणारा असा महत्त्वाचा सण आहे. यावर्षी दोन महिने पावसाने हुलकावणी दिली होती, पण ऐन पोळ्याच्या सुमारास सर्वत्र चांगला पाऊस बरसल्याने बळीराजा खुश होता आणि सर्वत्र चैतन्य पसरलं होतं. शहरातील तसेच आजूबाजूच्या गावांमध्ये पोळ्यानिमित्त बैलांच्या मिरवणुका काढण्यात आल्या. तसंच बैलांना सजवून त्यांना गोडधोड खाऊ घालून त्यांची सेवाही करण्यात आली आणि मनोभावे पूजा करण्यात आली. वर्षातला हा एक दिवस पोळा बैलांसाठी खूपच महत्त्वाचा असा दिवस असतो. पाहूयात आमचा हा एक वृत्तांत.
नमस्कार, ॲक्ट ट्वेंटी न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण छत्रपती संभाजीनगर हर्सुल या गावामध्ये इथं उपस्थित आहेत आणि आपण बघू शकता की आता आज साजरा करणारा दिवस म्हणजे आपला बळीराजा, जो आपल्यासोबत म्हणजे नेहमी आपल्याला अन्नधान्य पिकून देतो आणि त्यांचा आज सण आहे. तर आपल्यासोबत इथले गावकरी आपले उपस्थित आहेत, आपण बघू शकतात. अ, सर नमस्कार.
नमस्कार. आज अ, वर्ष परंपरेने चालत आलेला सण आज पावसाने खूप सुखावलेलं शेतकरी आणि शेतकऱ्याचा जो आनंद आज दुगुणित झाला. पाऊस पडला, बळीराजा सुखावला. त्याचप्रमाणे बैलाला आजच्या दिवशी आम्ही खूप सजवतो. त्याला कुठलेही काम न करता त्याला आज मारुतीच्या मंदिरावर घेऊन जातो दर्शनाला, दर्शन वगैरे करतो. पूर्ण गावात पोळ्या वगैरे खाऊ घालतो. म्हणजे हा आमचा जुना चालत आलेला परंपरा सण असला.
अ, आपल्यासोबत आता आपले <clears throat> इथं रंगरंगोटी चालू आहे, बघू शकता आपण. आपले बळीराजा इथं समोर उभा आहेत आणि अ, मागे पण बघू शकता तुम्ही, थोडंसं कव्हर करा. सुंदरपणे या ठिकाणी चित्र म्हणजे किती छान काढलेलं बघू बघू शकता आपण. तर आपल्या ठिकाणी गावकरी पण आहे तिथं. दादा नमस्कार.
बोल बोल बोल, कट करू आपण त्याला. बोल.
ठीक.
नमस्कार. अं, पोळा म्हटलं तर शेतकरीचा सगळ्यात मोठा सण. दिवाळीच्याही जास्त आम्ही पोळ्याला मानतो, कारण शेतकऱ्याचा मित्र जो राहतो तो बैल राहतो. बैलाने काय शेती पिकवली जाते. शेतकरी जो डेव्हलप होतो तो बैलामुळेच होतो. बैलाला त्या दिवशी खूप पूजवतात. आमची हर्सूलमध्ये परंपरा म्हणजे आमच्या आजोबा पंजोबापर्यंत चालत आहे. यावर्षी आम्ही त्यांचा वारस पुढे नेत आहे.
आज फार आनंदाचा दिवस आहे आणि बघू शकता शेतकरी म्हणजे किती आनंदामध्ये आहे. ॲक्ट ट्वेंटी न्यूज चॅनलमध्ये न्यूज रिपोर्टर किरण खरे.
पोळा हा सण वर्षातून एकदाच येतो आणि पोळा हा आपल्या बळीराजाचा बैलांचा हा सण असतो. त्याच्यामुळे यावर्षी सर्वत्र उत्साह आहे. तसेच यावर्षी पाणी पाऊस चांगला असल्याने त्याच्या या उत्साहाला आणखीन द्विगुणित मिळाला आहे. आणि या चार दिवसापासून जो पाऊस जास्तीचा पाऊस झालेला आहे त्याच्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान पण झालेलं आहे. तरी सरकारला पण अशी विनंती आहे की सरकारने कर्जमाफी किंवा वीज माफी अशा सरकार शेतकऱ्यांना थोडं हे देऊन सनी समाधानकारक हे करावं.
आणि ह्या पहिले पण आता नुकसान भरपाई म्हणजे आता सरकारने दिलेली आहे का नाही दिली?
नाही, आता लोक तर काहीच नुकसान भरपाई दिली नाही, पण आता ह्या चार दिवसात झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं बरंचसं नुकसान झालेलं आहे. तर आता अशी आशा व्यक्त करतो की पंचनामे लवकर करून सरकार काही ना काही शेतकऱ्यांना कर्जमाफी म्हणा किंवा अनुदान स्वरूपात काही योगदान करेल.
नाही, नुकसान भरपाई म्हणजे आता करण्यासाठी आता काही तलाठी वगैरे पण येतात पंचनामा करताना.
हो, येतात, पण अजून तसे काही तलाठी वगैरे कोणाची सरकारमार्फत काही टीम अजून काही शेत शेतात आलेली नाही. ठीक आहे.
मग आज आनंदाचा दिवस आहे आपला.
हो, आज आनंदाचा दिवस आहे, आज बळीराजाचा दिवस आहे आणि आज परिसरामधील सगळे शेतकरी वर्ग हा एकदम आनंदी.
ॲक्ट ट्वेंटी न्यूज चॅनलमध्ये न्यूज रिपोर्टर किरण खरे.
बैल पोळा आहे आणि बळीराजाचा सगळ्यात मोठा सण आहे. पोळा म्हणजे सगळ्यात मोठा सण आहे आणि बळीराजाच्या आज वर्षातून एकदा सण येतो. तर संध्याकाळी पोळा वगैरे सगळं त्याचा सणवार सगळं नैवेद्य देव देऊन त्याचं सगळं व्यवस्थित केलं जातं सगळं. आणि बैल आहे तर शेती आहे, शेती आहे तर बैल आहे, असं सगळ्या गोष्टी असत्या. आणि बळीराजा म्हणजे एक सगळं बळीराजापासूनच चालतं सगळं असं.
पूर्ण पूर्ण त्यापासूनच आपल्याला
हा हा शेती आणि ब बैलाचं एकदम नातं एकदम हे असतं. बैलाशिवाय शेती होत नाही. आता जरी ट्रॅक्टर निघले पण ते बैल हा लागतो शेतीसाठी. आणि बैलाच्या आधारानं आता निसर्गानं चांगली साथ दिली, चांगला पाऊस पडतोय, परत चांगलं हे सगळं आनंदी वातावरण आहे. आणि <clears throat> आता जे लाडकी बहीण सरकारने जे काढलेली आहे, लाडका भाऊ पण काढलेला आहे. आता लाडका एक बळीराजा म्हणून एक कर्जमाफी द्यावी. शेतकरी लाडका जावई काढला, लाडका भाऊ काढला, लाडकी बहीण काढली, आता लाडका शेतकरी काढायला पाहिजे.
आता लाडका जावई तर काढला ना,
कारण की बळीराजा म्हणजे सगळ्याच शेतकरी असतो सगळा. तर कर्जमाफी वगैरे सगळे शेत सरकारने माफ केली पाहिजे. आणि आता त्या दोन चार दिवस झाले पाऊस चांगला पडलेला आहे, माल खराब झालेले आहे बरेचसे. आधी सरकारनं पंचनामा नाही, पाऊस चांगला पडला, पावसामुळे थोडे माल खराब झाले.
म्हणजे पाऊस चांगला पडला का माल खराब झाला?
शेतकरी पहिला बी चांगला आनंदी आहे आणि आता बी आनंदी आहे, पण आता हे नुकसान भरपाई सरकारनं द्यायला पाहिजे. कारण की आता माल बरेचसे खराब झालेले आहे, त्याच्यामुळं मग आता लाडका भाऊ झाला, लाडकी बहीण झाली, आता लाडका शेतकरी म्हणून एखादा कर्जमाफी, सरसकट कर्जमाफी केली पाहिजे शेतकऱ्याची.
ॲक्ट ट्वेंटी न्यूज चॅनलमधून छत्रपती संभाजीनगरमध्ये किरण खरे, धन्यवाद. नमस्कार, ॲक्ट ट्वेंटी न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. माझं नाव किरण खरे, न्यूज रिपोर्टर. आपण छत्रपती संभाजीनगर हर्सुल मध्यस्थी असलेल्या गावामध्ये आपण इथं आलेलो आहेत आणि आपण बघू शकतात की आज बळीराजा यांचा सण आहे आणि आपल्यासोबत इथं गावकरी मंडळी जी आहे आपल्यासोबत ही युवा पिढी आपल्या म्हणजे जास्त करून युवा पिढी आपल्यासोबत आहे. दादा नमस्कार.
नमस्कार. तर आप आज सगळे आपण इथं जमलेलो आहे. अ, बैलपोळा पारंपरिक शेतकऱ्यांचा सण आहे. जुन्या काळापासून आपण या सण साजरा करत आलेलो आहे. सर्व शेतकऱ्यांचा आनंद म्हणजे आज वर्षभर बैल काम करते शेतामध्ये, नाही का? एक दिवस त्यांच्यासाठी आपण बैलपोळा साजरा केला पाहिजे, बस एवढंच.
दादा, आता <clears throat> बळीराजा तर आपल्यासाठी आता पीक कमवतो आणि त्याच्यामुळेच आज आपण जिवंत आहे.
बरोबर.
तर आपल्याला म्हणजे राजकारणी लोकांकडून आणि सरकारकडून काय मागणी?
सरकारकडून हीच अपेक्षा आहे, शेतकरी आमचे एवढे कष्ट करते, बैल आमचे एवढे कष्ट घेते, त्यांना चांगली आमच्या मालाला भाव द्या, जेवढे आमची पिकं आहे त्यांना भाव द्या सगळ्याला. शेतकरी जर काम करणार नाही शेतामध्ये तर उद्या तुम्ही काय खाशाल? तुम्ही भाकरी थोडी ॲमेझॉनवर डाउनलोड करणार आहे. तुम्हाला भाकरी खायसाठी म्हणजे डाउनलोड म्हणजे हेच, तुम्ही जे आता ऑनलाईन समजा काही मागते, कपडे मागते, बुट चपला या गोष्टी, तसं थोडी तुम्ही भाकरी थोडी ऑर्डर करणार आहे, नाही करता येणार ना.
डाउनलोड म्हणजे काय?
मग ते त्याच्यासाठीच सरकारला एवढंच म्हणणं आहे आमचं की शेतकऱ्याच्या मालाचे भाव वाढवा, बस.
दादा नमस्कार, आपलं नाव? बघू शकता आज बळीराजाचा सण आहे आणि आनंदाचा दिवस आहे. ॲक्ट ट्वेंटी न्यूज चॅनलमधून न्यूज रिपोर्टर किरण खरे आणि आपण बघू शकता या ठिकाणी आता युवा पिढी किती एकदम सज्ज.
आणि याबरोबर आजचं हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत पाहत रहा ॲक्ट ट्वेंटी न्यूज. नमस्कार.